एकाच वेळी एकच सवय बदला. 99% लोक इथेच मिस्टेक करतात, ते म्हणजे एकाच वेळी सर्व काही बदलण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, एक्झाम्पल, तुमच्या हॅबिट लिस्टमध्ये जर 10 गोष्टी असतील आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी हॅबिट्समध्ये चेंज करायच्या असतील तर सगळ्यात पहिलं एका हॅबिटवर फोकस करा. तोपर्यंत जोपर्यंत तुम्हाला त्याची सवय होत नाही तोपर्यंत एकाच वेळी एकाच हॅबिटवर फोकस करा. जेव्हा तुम्हाला त्याची सवय होईल मग दुसऱ्या हॅबिटवर फोकस करा. असं करून तुम्ही कोणतीही सवय लावू शकता किंवा मोडू पण शकता. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची सवय लागली असेल तर ते पण तुम्ही मोडू शकता. हे बघा, कोणत्याही गोष्टीची सवय लावणं किंवा काढून टाकणं या दोन्हीचा एकच अर्थ आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. जर तुम्हाला जास्त चहा प्यायची सवय असेल आणि तुम्हाला ही सवय बदलायची असेल तर तुम्ही एक सिंपल काम करू शकता. सगळ्यात पहिले त्या चहाला रिप्लेस करा दुधाने. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला चहा प्यावासा वाटेल तेव्हा तेव्हा तुम्ही त्याऐवजी सकाळी सकाळी उठून दूध घ्या. असं केल्याने तुमचा माइंड रिप्रोग्राम होईल, याने तुमची सवय मोडून जाईल. असं करून तुम्ही कोणतीही सवय मोडू शकता. फक्त त्या सवयीला दुसऱ्या चांगल्या सवयीने बदलून टाका. इथं मी फक्त तुम्हाला एक्झाम्पल देतोय, त्याऐवजी हेल्दी फूड किंवा पाणी असं कोणतंही स्वस्त पदार्थ घ्या आणि रिप्लेस करा. तुम्हाला एक फॅक्ट सांगतो, जेव्हा तुम्ही चांगल्या सवयीवर फोकस करता तेव्हा तुमच्या वाईट सवयी आपोआप कमी होतात. मित्रांनो, हे एक फॅक्ट आहे. दुसरा नियम म्हणतो, पेपरवर लिहा. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की जेव्हा तुम्ही कोऱ्या कागदावर तुमच्या इच्छा लिहिता तेव्हा ती इच्छा पूर्ण होण्याची शक्यता 30 ते 40% वाढते. आणि एक फॅक्ट आहे मित्रांनो, यामागचं कारण तुम्हाला अगदी सोप्या भाषेत म्हणजे आपल्या भाषेत सांगतो. त्याआधी मला सांगा, बोलण्यात आणि करण्यात फरक असतो? तुम्ही म्हणता ही काय सांगायची गोष्ट आहे का? बोलण्यात आणि करण्यात या दोन्हीमध्ये खूप मोठा फरक आहे. तसेच मनात ठेवलेली इच्छा आणि पेपरवर लिहिलेली इच्छा या दोन्हीमध्ये खूप मोठा फरक आहे. कागदावर लिहिल्याने काय होतं ते सांगतो. मनातली इच्छा रियालिटीमध्ये तोपर्यंत उतरत नाही जोपर्यंत त्याला ती इच्छा पूर्ण करण्यासाठी स्ट्रॉंग कारण मिळत नाही. आणि ते स्ट्रॉंग कारण तुम्हाला तेव्हाच मिळतं जेव्हा तुम्ही त्याला कागदावर लिहिता. आणि असं तुम्ही तेव्हाच लिहिता ना जेव्हा तुम्ही त्या गोष्टीविषयी सिरियस असता. तुमची सिरियसनेस सांगते की तुम्हाला खरंच हे चॅलेंज पूर्ण करायचं आहे, स्वतःला इम्प्रूव्ह करायचं आहे, जे की खूप छान विचार आणि लक्षण आहे. ही सिरियसनेस तुम्हाला असं स्ट्रॉंग कारण देईल की तुम्हाला हलवून ठेवेल. तुम्ही चॅलेंज कधी पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल तुम्हाला पण कळणार नाही.
म्हणून म्हणतो, जे तुमचे हॅबिट्स चॅलेंज आहेत ते आधी कागदावर किंवा डायरीमध्ये लिहा. असं केल्याने तुमचा ब्रेन लॉजिकली अनलॉक होतो. तुमच्या बुद्धीला कारण मिळतं की हे चॅलेंज पूर्ण का करायचं आहे. एकदा का कारण स्पष्ट झालं की तुमची बुद्धी तुमच्याकडून मेहनत करून घेईल आणि त्यासाठी लागणारी ताकद, शक्ती तुम्हाला मिळायला लागेल आणि तुमची बुद्धीच तुम्हाला ते चॅलेंज पूर्ण करण्यात साथ देईल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमचं चॅलेंज असो की ध्येय असो, जितकं स्पष्ट, जितकं मोठं असेल तितकी ताकद, शक्ती तुम्हाला ब्रह्मांड देतो. Trust me. आता तिसरा नियम म्हणतो, कल्पना करा. आतापर्यंत तुम्हाला लाईफमध्ये काहीही करण्यास जर कोणी रोखून ठेवलं असं वाटत असेल तर ते दुसरं कोणी नाही, ते तुमचं मन आहे. आज मी तुम्हाला अशा सिक्रेट, अशा शक्तीविषयी सांगणार आहे जेणेकरून तुमचं मन तुमच्या फेवरमध्ये काम करणार. तुम्ही जसे विचार करता तसे व्हायला लागेल. तुम्ही कोणतेही चॅलेंज इझिली पूर्ण करू शकता. 21 days, 75 days, 19 days कोणतंही चॅलेंज कंप्लीट करू शकता. आतापर्यंत तुम्ही खूप विचार केला असेल पण तसं झालं नसेल, कारण मन तुमच्या फेवरमध्ये नाही आहे. जर तुम्हाला तुमच्या मनाला कंट्रोल करायचं असेल, म्हणजे आपल्या मर्जीने चालवायचं असेल, तर एक सिम्पल ट्रिक सांगतो. त्या सिम्पल ट्रिकचं नाव आहे इमॅजिनेशन पॉवर, म्हणजे कल्पना शक्ती. 21 डेज चॅलेंजचा तिसरा नियम हेच म्हणतो की कल्पना करा त्या गोष्टीची जे तुमचं ध्येय आहे, त्याला मनात पूर्णपणे छापून टाका, त्याचं चित्र बनवा. जर तुम्हाला 19 डेजमध्ये बॉडी बनवायची असेल तर कल्पना करा की तुमची बॉडी तशी झाली आहे जशी तुम्हाला पाहिजे, अशी कल्पना करा. कारण माइंडची एक खासियत आहे की तो खरा आणि खोट्यामध्ये फरक करू शकत नाही. याच शक्तीचा वापर करून तुम्ही तुमच्या माइंडला तशी बॉडी बनवण्यास सांगा. कल्पना करा, मग माइंड तुम्हाला सपोर्ट करेल. ज्या मनाने तुम्हाला आतापर्यंत रोखून ठेवलं, आता या ट्रिकचा वापर करून त्याला आपल्या फेवरमध्ये करा. 21 डे चॅलेंज कंप्लीट होईल. आता चौथा नियम म्हणतो, don't show off. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमचं चॅलेंज जगाशी नाही तर स्वतःशी असलं पाहिजे. फक्त कोणाला दाखवण्यासाठी चॅलेंज घेऊ नका. असं करताना तर तुमचं कंट्रोल पुढच्या व्यक्तीकडे जाईल आणि जरी तुम्ही करून दाखवलं तरी ते म्हणणार हे तर कमीच आहे. तुम्ही पर्वत जरी उचलला तरी लोक म्हणतील एवढी पण मोठी गोष्ट नाही आहे, राहू दे. तुम्ही लोकांना जितकं दाखवण्याचा प्रयत्न करता ते तुम्हाला तितकंच नाचवण्याचा प्रयत्न करतील, कारण तुम्ही त्याला चॅलेंज देऊन तुमचं रिमोट कंट्रोल त्याच्या हातात दिलं आहे. अशा व्यक्तीला महत्त्व देऊन तुम्ही तुमच्या भावना समोरच्या व्यक्तीवर डिपेंड करताय. जर चॅलेंज घ्यायचं असेल तर स्वतःला बदलण्यासाठी घ्या, कोणाला दाखवण्यासाठी नाही. फक्त स्वतःला स्वतःच्या नजरेत चांगलं बनवा. जो व्यक्ती स्वतःच्या नजरेत चांगला बनतो तो आज नाही तर उद्या सूर्यासारखा चमकतोच. कारण छोटे मोठे ढग कितीही सूर्याला झाकण्याचा प्रयत्न करत असले तरी सूर्य तर सूर्यच असतो, तो ढगाला चिरून चमकणारच. हे चार नियम फॉलो केल्यानंतर आता पाचवा नियम म्हणतो, 21 दिवसाची योजना तयार करा.
सगळ्यात पहिले एका पेजवर सगळ्या गोष्टी हॅबिट लिस्टमध्ये लिहून टाका जे तुम्हाला 21 डेजमध्ये करायच्या आहेत. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, एका वेळेस तुम्ही एकच सवय बदलू शकता. एका वेळेस जास्त सवयी लावण्याचा प्रयत्न करू नका, फेल होता. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, तुमच्या हॅबिट लिस्टमध्ये जर 10 गोष्टी असतील आणि तुम्हाला हे सगळ्या गोष्टी हॅबिटमध्ये चेंज करायचं असेल तर सगळ्यात पहिले एका हॅबिटवर फोकस करा तोपर्यंत जोपर्यंत तुम्हाला त्याची सवय होत नाही. जेव्हा तुम्हाला त्याची सवय होईल नंतर मग दुसऱ्या हॅबिटवर फोकस करा. असं केल्याने माइंडवर प्रेशर येणार नाही आणि तुम्ही इझिली 21 डेज कंप्लीट करता. आणि तुमची दिनचर्या जितकी होईल तितकी क्लिअर, सिम्पल आणि फ्लेक्सिबल ठेवा. जरी तुम्हाला सकाळी 1 घंटा उठायला उशीर जरी झाला तरी तुम्हाला करायला सिम्पल गेलं पाहिजे. त्यासाठी दिनचर्याला जितकं होईल तितकं सिम्पल आणि फ्लेक्सिबल ठेवा. जर तुम्हाला कधी कधी खूप आळस आला किंवा मूड नसला तर ह्या 2 ट्रिकचा यूज करा जे मी सांगत आहे. पहिली ट्रिक 5 सेकंड रूल, म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला उठायला आळस येईल तेव्हा तेव्हा 1 ते 5पर्यंत नंबरिंग करा आणि जेव्हा तुम्ही 5 म्हणता तेव्हा पटकन उठा. एक्झाम्पल मी करून दाखवतो. जसं मी 5 म्हणेन तुम्हाला पटकन उठायचं. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5. अरे मी एक्झाम्पल देतोय, असं करा आणि पटकन उठा. आणि आता दुसरी ट्रिक जे तुम्हाला खूप मदत करेल ते म्हणजे 1% चॅलेंज. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की आज मूड नाही आहे त्या दिवशी 1 मिनिट का होईना ते करा. उदाहरण, रोजच्यासारखं आज तुम्हाला 30 मिनिट एक्सरसाइज करायला खूप आळस आला असेल तर 3 मिनिटे करा किंवा 1 मिनिटे करा किंवा 5 पुशअप्स करा किंवा 2 तर नक्कीच करा. कारण तुम्हाला आश्चर्य वाटेल की असं केल्याने तुमच्या माइंडला सिग्नल जातं की तुम्ही आजची दिनचर्या पूर्ण केली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, मन खोटं आणि खऱ्यामध्ये फरक करू शकत नाही आणि मन तुम्हाला फालतूचे कारण पण सांगणार नाही. आणि चांगली गोष्ट ही आहे की हे केल्यानंतर तुम्हाला लगेच इन्स्टंट आनंद होईल, कारण तुमच्या माइंडला सिग्नल जातं की जे मी बोलतो ते करतो. तुम्ही किती एक्सरसाइज करता, किती वेळ मेडिटेशन करता यापेक्षा तुम्ही रोज करता की नाही करता हे जास्त इम्पॉर्टंट आहे. मग ते 1 मिनिटसाठी योगा करा नाही तर एक्सरसाइज करा, कारण सुरुवात करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, असं करून तुम्ही 21 डेज कंप्लीट करता. मित्रांनो, आता पुढच्या व्हिडिओत भेटूत. पण कसं, मला वाटतं तुम्ही काहीतरी विसरताय, पक्क काहीतरी विसरताय तुम्ही. कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत धन्यवाद.